नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. दापोलीत सत्तर जिवंत गावठी बॉम्ब जप्त. रत्नागिरी पोलीस दलामार्फत गावठी बॉम्ब बाळगणाऱ्या आरोपीला अटक. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांपुढे ढकलल्या, नव्या तारखेची घोषणा. संविधान सन्मान समिती, जिल्हा रत्नागिरी व S S D trust Chiplun यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित संविधान सन्मान स्पर्धेची अंतिम फेरी पार. खेड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय माननीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली. आणि महाडमधील पत्रकार व समस्त महाडकरांतर्फे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सुनेत्रा पवार घेणार उद्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ, महाराष्ट्राला मिळणार पहिल्या महिला उपमुख्यमंत्री. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर स्फोटक पदार्थांविरोधात प्रतिबंध व कारवाई करण्याच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी सर्व पोलीस ठाणे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक खेड उपविभागामध्ये पेट्रोलिंग करीत असताना खेड मंडणगड रस्त्यावर मौजे मुगीज येथे सायंकाळी सुमारे पाच वाजून पंचवीस मिनिटांनी संशयास्पद हालचाली करणाऱ्या एका इसमास ताब्यात घेण्यात आलं. तपासादरम्यान सदर इसमाचं नाव प्रकाश राम जगताप, वय वर्षे तेहतीस, राहणार चिरखल, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी असे असून त्याच्या ताब्यातून बेकायदेशीररित्या स्फोटक पदार्थ सदृश सत्तर जिवंत गावठी बॉम्ब तसेच एक चारचाकी वाहन असा एकूण बावीस लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी प्रकाश जगताप याच्याकडील स्फोटक पदार्थ सार्वजनिक सुरक्षिततेस गंभीर धोका निर्माण करणारे असल्याने त्यास तात्काळ ताब्यात घेऊन दापोली पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर पंधरा दोन हजार सव्वीस, भारतीय स्फोटक कायदा एकोणीसशे आठ कलम पाच तसेच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम दोनशे अठ्ठ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून कायदेशीर कार्यवाही करण्यात आली आहे. गुन्ह्याचा अधिक तपास दापोली पोलीस ठाणे करीत आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यात तीन दिवसाचा दुखवटा जाहीर करण्यात आला असल्यामुळे बारा जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गतच्या एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या उर्वरित टप्प्यांमध्ये बदल करण्यात आला असून पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ऐवजी आता सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान, तर सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ऐवजी नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी होईल. राज्य निवडणूक आयोगाने या जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. त्यानुसार नामनिर्देशन पत्र दाखल करणे, नामनिर्देशन पत्र मागे घेणे, चिन्ह वाटप आणि निवडणूक लढवणाऱ्या अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे इत्यादी टप्प्यांची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यापुढील मतदान, मतमोजणी आणि निवडून आलेल्या सदस्यांची नावं राजपत्रात प्रसिद्ध करणे हे टप्पे शिल्लक आहेत. निकाल जाहीर झाल्यानंतर संबंधित ठिकाणची आचारसंहिता संपुष्टात येईल. निवडून आलेल्या सदस्यांची नावे शासन राजपत्रात अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत प्रसिद्ध केली जातील. संविधान सन्मान समिती जिल्हा रत्नागिरी व S S D trust Chiplun यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित संविधान सन्मान स्पर्धेची अंतिम फेरी एकवीस जानेवारी रोजी पार पडली. या स्पर्धेत सिद्धयोग विधी महाविद्यालय खेड येथील एफ वाय एल एल बीची विद्यार्थिनी सिद्धी संतोष चाळके हिने स्त्री स्वातंत्र्य व समानता या विषयावरील रील सादर करून रील्स स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच भारतीय संविधानावर आधारित लोकशाही व्यवस्था व वर्तमान समाज व्यवस्था या विषयावर वक्तृत्व स्पर्धेत खुल्या गटातून उत्तेजनार्थ क्रमांक मिळवून उल्लेखनीय यश संपादन केलंय. तिच्या या यशाबद्दल महाविद्यालयाच्या प्राचार्या, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थिनींचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
तू तुझ्या घरच्यांना मनवलंस का? माझ्यासोबत जर लग्न करायचं असेल तर माझ्या घरच्यांना हुंडा अपेक्षित आहे.
ठीक आहे, मी माझ्या घरच्यांशी बोलते हुंडाबद्दल, पण तू तुझ्या घरच्यांना मनवणार आहेस ना की लग्नानंतर सुद्धा मी माझी लॉ प्रॅक्टिस सुरू ठेवणार आहे ते?
नाही नाही, आमच्या घरच्यांना हे मान्य नाही. एवढी श्रीमंती असून सुद्धा तुला काय गरज बाहेर जाऊन कमवायची?
तुझ्या घरी श्रीमंती असून सुद्धा तुला माझ्या बाबांकडून भरगच्च हुंडा, मोठी गाडी आणि बंगला हवाय, तसंच मला सुद्धा माझ्या स्वाभिमानासाठी आणि स्वातंत्र्यासाठी बाहेर जाऊन नोकरी करायचीच आहे.
तुला कळतंय का तू काय बोलतेस ती?
हो, मला नीट कळतंय. कायद्यानं हुंडा देणं आणि घेणं हा गुन्हा आहे, हे तुला कळायला हवं.
एवढी हिंमत तुझ्या आली कुठून?
इथून, या संविधानातून. कलम चौदा मला समानता देतं आणि कलम एकवीस मला सन्मानाने जगण्याचा अधिकार देतं. ज्या नात्यात माझ्या स्वातंत्र्यावरती बंधन आलं आणलं जातं त्या नात्यात मी का राहायचं? ज्या नात्यात स्त्रीच्या स्वातंत्र्याला महत्त्व दिलं जात नाही, जे नातं हुंडा देण्याला आणि घेण्याला पाठबळ देतं त्या नात्यात मला राहायचं नाही. हे घे, हे संविधान तुझ्याकडे. माफ कर, मी अशा नात्यात नाही राहू शकत आणि मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत.
अगं सिद्धी, थांब ना, ऐकून तरी घे ना.
बक्षीस घेण्यासाठी यायचं आहे. जोरदार टाळ्या होत्या. सिद्धी चाळके. अतिशय चांगला संदेश या ठिकाणी दिलेला आहे. आजची स्त्री ही लढवय्या आहे, आजची स्त्रीला स्वातंत्र्य आहे, आजची स्त्री आपल्या समाजात एक वेगळा ठसा उमटवत आहे आणि आजची स्त्री समाजाला आधार सुद्धा देत आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये तिने आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. त्यामुळे आपण कुठल्या बंधनात न राहता मला सुद्धा विचार मांडण्याची आणि मला माझं जीवन जगण्याचं स्वातंत्र्य आहे हे ठणकावून सांगणार हा आपण सादरीकरण पाहिलं. सिद्धी चाळके, टाळ्या वाजूया.
राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचं विमान दुर्घटनेत बुधवारी निधन झालं असून गुरुवारी सकाळी बारा वाजता विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर अंत्यविधी करण्यात आल्यानंतर mahad शहर व तालुका पत्रकार संघातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी अनेक पत्रकारांनी स्वर्गीय अजितदादा पवार यांच्याबद्दल आपल्या भावना व्यक्त करत पत्रकार व स्वर्गीय अजितदादा पवार यांचं नातं याबाबत विचारमंथन केलं. अजित पवार यांचे वेळेचं बंधन, सडेतोड भूमिका ही महत्त्वपूर्ण असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी तहसीलदार महेश शितोळे, mahad शहर पोलीस ठाण्याचे रमेश तडवी, तालुका पोलीस ठाण्याचे अनिल जाधव यांच्यासह पोलीस कर्मचारी, mahad नगरीचे उपाध्यक्ष संदीप जाधव, शिवसेनेचे विकास गोगावले, mahadचे पत्रकार, महिला पत्रकार उपस्थित होते.
सरकारच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाला युवा सेना कोर कमिटीचे सदस्य विकास शेठ गोगावले आलेले आहेत, ते या ठिकाणी शोक व्यक्त करतील.
मी आदरणीय दादांना सर्वप्रथम आमच्या पूर्ण गोगावले परिवाराच्या वतीने तसंच मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या वतीने, शिवसेना संघटनेच्या वतीने मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि संपूर्ण mahad पत्रकारांच्या वतीने आज दादांना श्रद्धांजली वाहायचा कार्यक्रम आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी आयोजित केला आहे. सर्व पक्षीय लोकांना या ठिकाणी आपण बोलवलं, सर्व विविध क्षेत्रातील प्रशासकीय लोकांना या ठिकाणी बोलवलं, परंतु दादांची एक आठवण मी आवर्जून या ठिकाणी आपल्याला सांगेल की अजितदादांसारखा पुन्हा उपमुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये होणे नाही. गेले सहा वेळा दादा या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी काम करत होते आणि अर्थ खात्याचं एक चांगलं प्रभावी खातं त्यांच्याकडे या ठिकाणी होतं आणि असं दादाने जाण्याने आज महाराष्ट्राचं खूप मोठं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. दादाच्या जाण्याने आज संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी दुःखमय झालेला आहे आणि अजितदादांना पुन्हा आमच्या पूर्ण गोगावले परिवाराच्या वतीने आणि तुम्ही सर्व पत्रकारांच्या वतीने मी दादांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. जय जय.
गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी फुरुस सुतारवाडी येथे श्री विश्वकर्मा ग्रामस्थ व महिला मंडळ श्री विश्वकर्मा मंदिर जीर्णोद्धार, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा श्री विश्वकर्मा जन्मोत्सव दोन हजार सव्वीस आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त शिवसेना उपनेते संजयराव कदम व जिल रत्नागिरी जिल्हा परिषद माजी बांधकाम व आरोग्य सभापती अण्णा कदम यांनी भेट देऊन दर्शन घेतलं. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ शिवसैनिक एकनाथ कदम, संदीप कांबळे, उद्योजक शैलेश कदम, युवासेना जिल्हा प्रमुख दर्शन महाजन, शिवसेना पक्षाच्या पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवार सौ शमिका महादे, माजी नगरसेवक अंकुश विचारे, शाखा प्रमुख जामगे सतीश शिंदे, सूर्यकांत महादे, साहिल बुटाला, रोहित यादव, कौशल चिखले, कौशल जाडकर, कृष्णा वनारसे तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडी, युवती सेना मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. क्लब ऑफ खेड सिटी आणि smile space multi specialist Lions doctor Ved Talati M D यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी श्रीमान चंदुलाल शेठ सहजीवन हायस्कूल खेडचे चेअरमन राजेशभाई बुटाला यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पहिली ते चौथी प्रायमरी स्कूलमधील विद्यार्थ्यांचे दंत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलचे चेअरमन राजेशभाई बुटाला, प्रायमरी स्कूल समिती चेअरमन व खेड नगर परिषदेचे विद्यमान नगरसेवक संजयजी मोदी, पद्मश्री अण्णासाहेब बेहरे टेक्निकल इन्स्टिट्यूट खेडचे चेअरमन व लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष पंकजभाई शहा, लायन्स क्लबचे झोन चेअरमन तथा श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल संचालक मिलिंदभाई तलाठी, हायस्कूल कमिटी सदस्य आनंद कोळेकर, लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, लायन्स क्लबचे सीईओ ओमकार गोंदकर, डॉक्टर वेद तलाठी, श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलचे प्रभारी मुख्याध्यापक विजय म्हस्के, पर्यवेक्षक उत्तम कांबळे, प्रायमरी स्कूलचे मुख्याध्यापक प्रदीप चव्हाण, ज्युनियर कॉलेजचे उपमुख्याध्यापक मल्हारी हुलगे, निमंत्रित संचालक हनुमंत गरुड सर तसेच स्माईल स्पेस मल्टी हॉस्पिटलमधील सर्व स्टाफ, सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी उपस्थित होते. करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सोमनाथ ओझर्डे यांनी पत्रकार परिषद घेत आपला वचननामा जाहीर केला. यावेळी त्यांनी मतदारसंघात आपल्यामार्फत करण्यात येणाऱ्या कामाबाबत माहिती दिली. यावेळी त्यांनी जिल्हा परिषद निवडणुका या पाच फेब्रुवारी ऐवजी सात फेब्रुवारीला गेल्यामुळे उमेदवार व मतदार यांच्यासमोर येणाऱ्या अडचणी समोर मांडल्या. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दुःखद अपघाती निधनामुळे मतदारसंघात कोणत्याही प्रकारच्या आपल्या पक्षाच्या वतीने जाहीर सभा किंवा रॅली होणार नसल्याचेही ओझर्डे यांनी सांगितलं.
या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त करत करंजाडे जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक जनतेने हातात घेतल्या असून मोठ्या मताधिक्याने आपला विजय होईल असा विश्वास व्यक्त केला.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी अतिशय महत्त्वाची पत्रकार परिषद आयोजित केली आणि त्यासाठी आपण पत्रकार खूप कमी वेळामध्ये आमंत्रित दिल्यावर आलात, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचंच आभार मानतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत या जाहीर झाल्या आहेत आणि त्या जाहीर झाल्यापासून मतदारसंघामध्ये खूप चांगल्या प्रकारचं राजकारण निवडणुकीचं वातावरण तयार झालेलं आहे. परंतु दोन दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं आणि त्या निधनामुळं निवडणुकीच्या तारखांमध्ये बदल झालेला आहे. सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी आमच्या पक्षाच्या वतीने अजितदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. एक राज्याचं कार्यक्षम नेतृत्व गेल्यामुळे खूप मोठं नुकसान हे झालेलं आहे, कधीही भरून येऊ शकत नाही. परंतु आता ह्या निवडणुकीचं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये ज्या निवडणुकीच्या तारखा होत्या ह्या निवडणूक आयोगाने शासकीय दुखवटा जाहीर केल्यामुळे काही तारखांमध्ये बदल झालेला आहे. पहिल्यांदा निवडणुकीच्या तारखा ह्या पाच फेब्रुवारी रोजी मतदान आणि सात फेब्रुवारी रोजी निकाल असं होतं, परंतु कालच्या निवडणूक आयोगाच्या पत्रकानुसार सात तारखेला मतदान आणि नऊ तारखेला मतमोजणी अशा प्रकारचा नवीन पत्रक जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. तारखांमध्ये बदल झाल्यामुळे मुंबईवाले, मुंबईकर, पुणेकर जे जे काही आमचे मतदार आहेत, जे मतदारसंघ सोडून कामानिमित्त बाहेरगावी गेलेले आहेत, त्यांना तारखा बुकिंग करून येण्यासाठी त्यांनी गाडीच्या बुकिंग केल्या होत्या, अनेक काही त्यांनी काही नियोजन केलं होतं, सगळं नियोजन <clears throat> चुकलेलं आहे. परंतु त्यासोबत आम्ही काही आमचे वचननामे असतील, काही आमच्या मागण्या असतील, त्या आम्ही त्या वचननाम्याच्या माध्यमातून त्या तारखा दिल्या होत्या, त्या तारखा सुद्धा आम्हाला आता बदल कराव्या लागत आहे. तुमच्या माध्यमातून मतदारांना, करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्वच मतदारांना आमची एकच विनंती आहे की ज्या तारखा आहेत ह्या तारखा बदललेल्या आहेत. त्या तारखा आता जे मतदान आहे हे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे आणि ह्या निवडणुकीचा जो निकाल आहे हा नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी म्हणजे दोन दिवसांनी निकाल आहे. तरी सर्वच मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याकरता यावं. मुंबई, पुणे, सुरत, गुजरात, बडोदा, महाराष्ट्रात इथे जिथे कुठे मतदार असतील आपल्या रायगड जिल्ह्यातील आणि माझ्या करंजाडी जिल्हा परिषद मतदारसंघातील, त्यांनी नक्कीच मतदारांनी या ठिकाणी येऊन मतदारांचा त्या ठिकाणी मतदान करावं, एवढंच आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगायला तुम्हाला बोलवलेलं आहे.
खेड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचे अपघाती दुःखद निधन झाले, त्याबद्दल गांधी चौक येथे शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रणव मापुसकर, महिला शहराध्यक्ष जयमाला पाटणे, जलालभाई राजपूरकर, शिवसेनेचे शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, युवा सेना जिल्हा प्रमुख दर्शन महाजन, नगरसेवक स्वप्नील सैतवडेकर यांच्यासह व्यापारी बंधू तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून माननीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहिली.
परवा जो एक प्रकार घडला आणि त्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांचं दुःखद निधन त्या ठिकाणी त्या अपघातामध्ये झालं. खरं तर ही महाराष्ट्राच्या इतिहासामधली एक सुखद घटना आहे आणि या घटनेमुळे की आज एक महाराष्ट्राने एक उमदा असा प्रशासक गमावला. आपल्या एक कुटुंबातील माणूस या ठिकाणी, जो मुख्य माणूस या ठिकाणी गेल्यासारखं एक आज सर्व महाराष्ट्राला आज वाटत आहे. आपण सर्वांनी त्यांच्या तज्ञ शांतीला त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया. दोन मिनिटं सर्वांनी शांततेने उभं राहून आपण त्यांना या खेडवासियांच्या वतीनं आपण त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी वाहू.
परवाच्या दिवशी एक दुःखद घटना घडली आणि महाराष्ट्रावरती एक अ, दुःखाचं सावट या ठिकाणी आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या अपघातामध्ये त्यांचं निधन झालं. महाराष्ट्रामधलं एक उमदं नेतृत्व, एक आपलं असलेलं नेतृत्व या जगामधनं गेलेलं आहे. त्यांची पोकळी या ठिकाणी कधीही भरून निघणारी नाही आहे. अशा थोर नेत्याचं आपल्यातनं जाणं हे आपल्या सगळ्यांसाठीच मोठं दुःख आहे आणि या दुःखामध्ये आम्ही सर्व खेडवासीय या दुःखामध्ये सहभागी झालेलो आहोत. या ठिकाणी मी खेड शहराच्या वतीने, खेड शहर शिवसेनेच्या वतीने मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
उद्या सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. राष्ट्रवादीच्या गोटात घडामोडींना वेग आला असून उपमुख्यमंत्री पदासाठी सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलंय. महाराष्ट्राला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री मिळणार आहेत. उद्या सकाळी अकरा वाजता राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांची मुंबईत महत्त्वाची बैठक होणार आहे. त्यानंतर सायंकाळी सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. अजित पवार यांचे राजकीय सल्लागार नरेश अरोरा यांनी या संदर्भात सुनेत्रा पवार यांच्यासोबत चर्चा केली आहे. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदासाठी होकार दिलाय. त्या उद्या संध्याकाळी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत.
सालाबादप्रमाणे महाराष्ट्र रिक्षा चालक मालक सेना व व्यापारी मित्रमंडळ खेड हुतात्मा अनंत कान्हेरे चौक तीनबत्ती नाका खेड येथे शनिवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती महाराष्ट्र रिक्षा चालक मालक सेना आणि व्यापारी मित्रमंडळ कान्हेरे चौक यांनी केलंय. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनामुळे दिनांक सात फेब्रुवारीला होणार असून दिनांक सात आणि आठ फेब्रुवारी रोजी अनेक शिक्षकांची सीटीईटी परीक्षा असल्याने व अशा शिक्षकांना इलेक्शन ड्युटी असल्याने त्यांना सीटीईटी परीक्षेपासून मुकावं लागणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी खेड तालुक्यातील जवळजवळ सर्वच प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक निवडणूक कर्तव्यावर आहेत. मात्र अचानक पाच फेब्रुवारी रोजी होणारी निवडणूक सात फेब्रुवारी रोजी होणार असल्याने व त्याच दिवशी सीटीईटीची परीक्षा असल्याने व त्यानंतर दुसऱ्या दिवशी आठ फेब्रुवारी रोजी देखील ही परीक्षा असल्याने दिनांक सात आणि आठ फेब्रुवारी रोजी शिक्षकांची सीटीईटी परीक्षा आहे, त्यांना निवडणूक कर्तव्यातून मुक्त करावं असं लेखी पत्र महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेडतर्फे माननीय तहसीलदार यांना देण्यात आलंय. यावेळी बोलताना संतोष चव्हाण म्हणाले की दिनांक पाच फेब्रुवारी रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी सर्व शिक्षक उपलब्ध होते, मात्र अचानक निवडणुकीची तारीख बदलल्याने असा प्रसंग निर्माण झाला आहे. तरी माननीय तहसीलदार यांनी या परिस्थितीचा विचार करून सात आणि आठ फेब्रुवारी रोजीच्या ज्या शिक्षकांची सीटीईटी परीक्षा आहे त्यांना निवडणूक प्रक्रियेतून मुक्त करावं. यावेळी त्यांच्यासोबत सचिव धर्मपाल तांबे, संघटना प्रवक्ता शैलेश पराडकर, सल्लागार परशुराम पेवेकर, सल्लागार आदी उपस्थित होते. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.